महिलेस परड जातीच्या सापाने दंश केल्याने महिलेचा मृत्यू. शेळ्या चारण्याकरिता गेलेल्या महिलेला परड चावल्याने तिचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना हातराळ शिवारात घडली आहे. मुखेड तालुक्यातील हातराळ येथील रहिवासी असलेली महिला मीनाताई राजू गायकवाड ही महिला दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी हातराळ शिवारात शेळ्या चारण्याकरिता घेऊन गेल्या. शेळ्या चारत असताना त्या महिलेचा पाय झुडपामध्ये पडला. त्यातच तिला विषारी असलेल्या परड या जातीच्या सापाने दंश केला व महिला जागेवर चक्कर येऊन बेशुद्ध अवस्थेत पडली व महिलेस उपचाराकरिता मुखेड येथे दाखल करण्यात आले. परंतु महिलेची प्रकृती ही अतिशय चिंताजनक असल्यामुळे तिला नांदेड येथील खाजगी ग्लोबल रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले व महिलेशी मृत्यूशी झुंज सुरू झाली. अखेर चार दिवसानंतर मृत्यूशी झुंज संपली व एक जुलै रोजी महिलेने अखेरचा श्वास घेतला व महिलेने प्राण सोडले. दोन जुलै रोजी मीनाताई गायकवाड यांच्या पार्थिवावर हातराळ येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शिवारात वेली, झाडे, गवत, झुडपांच्या प्रमाणात वाढ झाली असून सध्या साप मिलनचे दिवस असल्याने विविध जातीच्या सापांचा वावर हा शिवारात होत असतो. त्यामुळे शेतातील कामे करीत असताना कामगारांनी व शेतकऱ्यांनी वेळीच स्वतःची खबरदारी घेणे गरजेचे आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.